नमस्कार मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आपण सर्वच जाणता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये इतकी आर्थिक मदत महाराष्ट्र राज्य सरकारकडून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचे आतापर्यंतचे 2 ते 3 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेले आहेत. आता येणारा जो काही चौथा हप्ता आहे, या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा महाराष्ट्रातील महिलांना लागून आहे. तर हा हप्ता कधी येणार याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो येणारा चौथा हप्ता आहे, हा हप्ता आजपासून म्हणजेच दिनांक 5, आज आहे दिनांक 5 ऑक्टोबर, म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024 पासून काही महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्येच महिलांसाठी खुशखबर अशी आहे की ज्या महिलांच्या खात्यावरती हा हप्ता जमा झालेला आहे, या महिलांना चौथा व पाचवा हप्ता एक सोबतच म्हणजेच एकूण 3000 रुपये आजपासून महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे 3000 रुपये का मिळत आहेत? तर आता येत्या काही काळामध्ये आचारसंहिता सुरू होत आहे. आचारसंहितेमध्ये खात्यामध्ये पैसा जमा करू शकत नाहीत, त्यामुळे जो काही चौथा व पाचवा हप्ता आहे हा एक सोबतच आजपासून महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. व ज्या महिलांच्या खात्यावरती अजूनही हा हप्ता चौथा व पाचवा मिळालेला नाही, अशा महिलांना हा हप्ता येत्या 10 ऑक्टोबरपर्यंत त्या महिलांच्या खात्यावरती हळूहळू जमा करण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्याने स्टेप स्टेपने हे महिलांचे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. प्रत्येक महिलांनी आपले खाते चेक करून पाहावे. ज्या महिलांना 3000 रुपये पडले आहेत त्यांना हा चौथा व पाचवा हप्ता मिळालेला आहे व ज्या महिलांना हा हप्ता मिळालेला नाही अशा महिलांना येत्या 10 ऑक्टोबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्कीच जमा करण्यात येणार आहे, अशी देखील माहिती राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितले आहे की सर्व महिलांना येत्या 10 तारखेपर्यंत एकत्र 3000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे ही एक महिलांसाठीची अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन शेतकरी विषयक योजना, शेतीविषयक माहिती व नवनवीन सरकारी योजना यांची माहिती पाहण्यासाठी, अपडेट्स राहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.